राधानगरी तालुक्यात सुगीचे दिवस, यांत्रिकीकरणाच्या सहाय्याने भात कापणी वेगात. राधानगरी तालुक्यातील शेतामध्ये सध्या सुगीचे दिवस सुरू झाले असून भात कापणीला जोर आलाय. यंदा शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीपेक्षा आधुनिक यंत्राच्या सहाय्यानं भात कापणी आणि मळणी करण्यावर अधिक भर दिलाय. काही ठिकाणी ट्रॅक्टरवर मळणी तर अनेक ठिकाणी भात मळणी मशीनचा वापर केला जातोय.
तळाशी गावातील शेतामध्ये देखील असंच दृश्य पाहायला मिळतंय, जिथे मळणी मशीनवर भाताची प्रक्रिया सुरू होते. या यांत्रिकीकरणामुळे शेतकऱ्यांचं काम कमी वेळेत आणि कमी मनुष्यबळाच्या सहाय्यानं प्रभावीपणे पूर्ण होत आहे. भात मळणीच्या या आधुनिक पद्धतीनं जिथे पूर्वी जास्त मजुरांची गरज लागत होती, तिथे आता कमी मनुष्यबळात अधिक चांगली आणि जलद मळणी होतीये. शेतकऱ्यांनी यंत्राचा वापर करणं हे एक आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरत असून उत्पादन क्षमताही वाढत आहे. यांत्रिकीकरणामुळे मजुरांवर अवलंबून राहण्याची गरज कमी झाली असून खर्चातही बचत होते. कमी वेळेत अधिक उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळू शकते. याचे तळाशी गावातील शेतकऱ्यांनी एक जिवंत उदाहरण सादर केलं. शेतकऱ्यांनी मनुष्यबळावर अवलंबून न राहता यांत्रिकीकरणाकडे वळल्यास भविष्यातही शेतीत चांगले परिणाम दिसून येतील अशी अपेक्षा आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.